तर मित्रांनो, मी चेस्टचे पाच वर्कआउट डिवाइड केलेत. तर आपण सगळ्यात आधी कंपाऊंड मुवमेंटसाठी घेणार आहे इन्क्लाइन चेस्ट प्रेस. तर ह्याचे एकूण चार सेट घ्यायचे, एक सेट घ्यायचा वॉर्मअप आणि तीन सेट घ्यायचे वर्किंगचे. तर नमस्कार मित्रांनो, तुमचा मित्र मी Shiv Gharge. तर आज मी एक ब्लॉग बनवणार आहे चेस्ट डेचा. त्यात मी तुम्हाला सांगणार आहे माझा फुल चेस्ट रुटीन कसं असतं, मी किती सेट घेतो, कसे सेट फॉर्म करतो. त्या सगळ्याच्या आधी हे दिसते का नवीन गोष्ट माझ्या हातात? हे मला एका अशा व्यक्तीने दिलंय, त्या व्यक्तीने मला या क्षेत्रात उतरवलं. मी तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव नाही सांगणार, पण मी आजच्या ब्लॉगच्या ते डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी त्याचं नाव टाकेन खाली, सॉरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं नाव टाकेन. तो पण एक कॉन्टेंट क्रिएटरच आहे, तो पण ब्लॉग बनवतो, कधी त्याला जमतं कधी नाही पडत. पण तुम्ही बघा, त्याच्या आयडीला एकदा व्हिजिट करा. मी त्याच्या आयडी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो खाली, सगळ्यांनी फॉलो करा. तर हा आपला मुद्दा काय होता, मी आज आपला चेस्ट डेचा ब्लॉग बनवणार आहे फुल. त्यात मी तुम्हाला सांगणार आहे माझं चेस्ट डेचं पूर्ण रुटीन, किती फॉर्म करतो, किती सेट घेतो. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. चला मग gymला. तर मित्रांनो, आलोय gymमध्ये आपलं हत्यार घेऊन, तर आवरू आणि मग चला सांगतो तुम्हाला माझं चेस्टचं रुटीन करू चालू. चला मग. तर आता आपण वर्कआउट चालू करणार आहे. gym एकदम मोकळे, म्हणजे मीच लवकर आलोय, मला शूट करायचं आहे, त्यामुळे एकदम फील भारी येणार वर्कआउट करायला, काय गोंधळ नाही काय नाही. तर मी आज तुम्हाला पूर्ण चेस्ट डेचं रुटीन सांगणार आहे आणि कोणते एक्सरसाइज घ्यायचे, किती सेट घ्यायचे, फॉर्म कसा परफेक्ट पाहिजे, जेणेकरून तुमची परफेक्ट चेस्ट ही पंप दिसेल. तर चला मग सुरुवात करूया चेस्टच्या वर्कआउटला. तर मित्रांनो, मी चेस्टचे पाच वर्कआउट डिवाइड केलेत. तर आपण सगळ्यात आधी कंपाऊंड मुवमेंटसाठी घेणार आहे इन्क्लाइन चेस्ट प्रेस. तर ह्याचे एकूण चार सेट घ्यायचे, एक सेट घ्यायचा वॉर्मअप आणि तीन सेट घ्यायचे वर्किंगचे. तुम्ही जर बिगिनर आहात तर बिगिनरांनी काय करायचं, पहिल्यांदा ना आपण जे फॉर्म घेतो ते स्टेबल आहे का नाही ते बघायचं. ल बिगिनर काय करतात, एकदम येतात नवीन नवीन येतात आणि डायरेक्ट वेट जास्त लावतात आणि डायरेक्ट मारायला सुरुवात करतात. मग दुसऱ्या दिवशी म्हणतात लय दुखतंय लय दुखतंय, त्यामुळे ते दुखतात. त्यामुळे बिगिनरांनी आधी कमी वेट लावा, चालते पाच लावा, काय गडबड नाही, पण फॉर्म आधी नीट करा. तर चला आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी बेंचवर झोपल्यानंतर चेस्ट अप करायचं, मग त्यानंतर वेट उचलायला सुरुवात करायची. फॉर्म एकदम क्लिअर पाहिजे.
तर मित्रांनो, आपला एक वॉर्मअप सेट झालाय. आता आपण तीन सेट वर्किंग घ्यायचंय. तर आता चला मग सुरुवात करूया. वर्किंग सेट सुरू झाल्यानंतर वर्किंग सेटला पण सेमच रुटीन ठेवायचं. पहिली चेस्ट अप करून घ्यायची, चेस्ट त्या रॉडच्या लेवलला करून चेस्ट अप अप करून घ्यायची. त्यानंतर वेट उचलायला सुरुवात करायची. मग आजच्या फॉर्म एकदम क्लिअर पाहिजे. हात नॉर्मली खाली आणायचा आणि पूर्ण वर न्यायचा नाही, नॉर्मल वर न्यायचा. मग चेस्टच्या मध्ये रेंज ऑफ मोशन भेटते. चेस्ट टार्गेट होण्यासाठी घेतले इन्क्लाइन इन्क्लाइन बेंच प्रेस. तर आता आपण ओव्हरऑल चेस्ट ग्रोथ होण्यासाठी घेणार आहोत फ्लॅट बेंच प्रेस. तर ह्या ह्याला वॉर्मअप सेट घ्यायची काय गरज नाही, कारण तुम्ही आधीच्या सेटला घेतलाय. ह्याचे डायरेक्ट तुम्ही तीन वर्किंग सेट घेऊ शकता. तर चला चालू करूया. फ्लॅट बेंचला पण फ्लॅट बेंचवर झोपून रॉडच्या लेवलला चेस्ट आणून चेस्ट अप करून वेट उचलायला सुरुवात करायची. फ्लॅट बेंच प्रेस करताना पण हात पूर्ण वर न्यायचे नाहीत. जेव्हा तुम्ही हात पूर्ण वर नेता तेव्हा तुमच्या चेस्टला रेंज ऑफ मोशन भेटत नाही, त्यामुळे हात पूर्ण वर न्यायचे नाहीत. तर मित्रांनो, आता आपण घ्यायचंय मिडल चेस्ट पंप होण्यासाठी केबल डेक फ्लाय. तर तुम्ही जर बार कंट्रोलमध्ये ठेवला तर तुम्हाला मॅक्झिमम कॉन्ट्रॅक्शन फील होतं, फुल एनर्जी लागते. तर चला मग दाखवतो तुम्हाला कसं घ्यायचं. केबल घेतल्यानंतर थोडे कमरेतनं बेंडून पुढे बेंडून चेस्ट अप करून एल्बो थोडे डाऊन करून स्लोली पुढे प्रेस करायचं, क्विज करून होल्ड करायचं, तेव्हा पंप फील होतो. मित्रांनो, पंप बघितला का? पंप चेस्टचे असे असे सेट घेतोय ना फेल्युअरपर्यंत. आज चेस्टचं काया पालट होणार आहे शंभर टक्के, सुट्टी नॉट. तर मित्रांनो, आपण आता मिडल चेस्टसाठी घेतलं केबल डेक फ्लाय. आता आपण घ्यायचं लोअर चेस्टसाठी. लोअरसाठी लोअर चेस्टसाठी पण सेमच घ्यायचं, फक्त आपण चेस्टच्या मिडल रेंजला आपण पुश करत होतो केबल. आता चेस्टच्या लोअर रेंजला पुश करायची केबल, तेव्हा तो लोअर चेस्टला बसतो. फेल्युअरपर्यंत सेट मारायचे. लोअर चेस्टला पण सगळे सेम प्रोसेस करायची, फक्त लोअर चेस्टला पुश खालच्या साईडला करायचं, तेव्हा लोअर चेस्टला पंप दिसतो. मग शेवटीला शेवटचा सेट घ्यायचा डिप्सचा. पंचवीस पंचवीसचे दोन डिप्सचे सेट मारायचे. मग बघा चेस्ट कशी पंप होती ती. तर आजचा मिनी व्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.